पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली असून कमाल तापमानात थोडीशी घट झाली आहे. हवामान खात्याने सोमवारी पश्चिम महाराष्ट्रात सर्वत्र आकाश निरभ्र राहण्याचा अंदाज व्यक्त करतात. पश्चिम महाराष्ट्रात सर्वत्र आकाश निरभ्र राहण्याचा अंदाज वर्तवलाय. पश्चिम विदर्भापासून मराठवाडा, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत, मन्नारच्या आखातापर्यंत दक्षिण उत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. राज्यात कडक उष्णता आणि घामाचे वारे अनुभवले जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तास आकाश निरभ्र राहील आणि त्यांना कडक उन्हाचा सामना करावा लागेल. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. पुणे जिल्ह्यात उष्णतेची लाट सुरूच असून गेल्या चोवीस तासात कमाल तापमान एकोणचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस नोंदवले गेले. हवामान खात्याने पुढील चोवीस तासात पुण्यातील पारा चाळीस अंशावर पोहोचेल असा अंदाज वर्तवला आहे. पुण्यातील आकाश बहुतांशी निरभ्र राहील. सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाट झाला. जिल्ह्यात कडक उन्हातही वादळ आले. पुढील चोवीस तासात सांगली जिल्ह्यात कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस राहील. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की सांगली जिल्ह्यात आकाश बहुतांशी निरभ्र राहील. येत्या चोवीस तासात सातारा जिल्ह्यातील पारा स्थिर राहील. हवामान खात्याने कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. काल साताऱ्यात अनेक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. मात्र सातारा जिल्ह्यातील आकाश आज निरभ्र राहील. कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळ झाले. कोल्हापूरमधील पारा छत्तीस अंशापर्यंत घसरलाय आणि पुढील चोवीस तासात कोल्हापूरमधील पारा किंचित वाढू शकतो. कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस राहील. आकाश निरभ्र राहील. हवामान खात्याने सोलापूर जिल्ह्यात कमाल तापमान एक्केचाळीस अंश आणि किमान तापमान पंचवीस अंश राहील असा अंदाज वर्तवलाय. पुढील चार दिवसात सोलापूरमधील तापमानात वाढ होऊन पारा पुन्हा पंचेचाळीस अंशावर पोहोचेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय.